नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी योगेश भास्करराव गायधनी, मुक्काम पोस्ट पळसी, तालुका जिल्हा नाशिक आणि आपल्यासोबत आहे गुटले सर.
नमस्कार.
सगळ्यांसाठी एक अत्यंत आनंदाची अशी गोष्ट आहे, महत्त्वाचा असा विषय आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. एक आमंत्रण देण्यासाठी, आमंत्रण म्हणा किंवा निमंत्रण देण्यासाठी, ते पण नाशिक जिल्ह्यातल्या, बाहेरच्या जिल्ह्यातल्या लोकांना यायचं असेल तर येऊ शकता, पण नाशिक जिल्ह्यातल्या स्पेशली शेतकऱ्यांसाठीचं एक आमंत्रण मी तुम्हाला घेऊन आलेलो आहे. एक पेरूचा जो आत्ताचा सध्याचा ज्वलंत विषय आहे, पेरू लागवडीचा जो विषय आहे, पेरू लागवड बरीच झालेली आहे, काही जण लागवड करताय, काहींनी ऑलरेडी लागवड केलेली आहे. याच्याबद्दलचं पूर्ण संपूर्ण मार्गदर्शन शिबिर, ते पण फ्री ऑफ कॉस्ट. आमंत्रण याच्यासाठी म्हणतो, याचे कुठलेही पैसे तुम्हाला पडणार नाहीत. हे अतिशय चांगल्या आणि मोठ्या दिमागदार सोहळ्यात आम्ही हे चर्चासत्र आयोजन आम्ही केलेले आहे. आणि हे करताना सगळ्यात महत्त्वाचं मी सुरुवातीलाच आभार मानतो Lotus Sufal Biotech इंटरनॅशनलचे जे डायरेक्टर आहेत श्री किरण खेडकर सर, मला यांचे धन्यवाद मानावे लागतील, कारण की सगळ्या शेतकऱ्यांसाठी त्यांनी फ्री ऑफ कॉस्ट हे ठेवलेलं आहे. त्यानंतर त्रिवेणी कृषी सेवा केंद्र जानोरी, हे दोघांनी मिळून त्यांचा खूप आग्रह होता, बऱ्याचशा शेतकऱ्यांचे त्यांना प्रश्न असतात आणि त्या प्रश्नांचे उत्तरं त्यांना देणं थोडंसं अवघड असतं आणि माझं त्याच्यामध्ये काम चालू असतं. माझं जेवढे प्रयत्न चालू आहे शेतकऱ्यांपर्यंत पोहोचायचे, ते माझ्या माध्यमातून, मी यूट्यूबच्या माध्यमातून शेतकऱ्यांपर्यंत पोहोचत असतो आणि माझ्यासोबत मग सरांचं खूप मोठं कार्य आहे. सर स्वतः शेतकऱ्यांपर्यंत तिथपर्यंत पोहोचत असतं, कारण की मला तिथं पोहोचता येत नाही. पेरूच्या याच्याबद्दल जे आहे, आता हा कार्यक्रम कधी आणि कुठे आहे हे पहिले तुम्हाला सांगतो. फ्री एंट्री आहे त्यासाठी. मंगळवार 7 जानेवारी, 7/1/2025 रोजी सायंकाळी 5 वाजेला आहे, बरोबर. तसं डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी सगळं त्याची इन्फॉर्मेशन टाकून देणारच आहे. 5 वाजेला तो कार्यक्रम आपला आहे आणि त्याचा पत्ताही तुम्हाला सांगून देतो. त्याचा पत्ता आहे रझेल हॉटेल जे आहे पिंपळगाव हायवे रोडला जो आहे, ओझरच्या जवळ, दहावा मैलाच्या जवळ जे आहे, नाशिकच्या सगळ्या शेतकऱ्यांना माहिती असेल, दहाव्या मैलाच्या जवळ रझेल हॉटेलमध्ये ट्रक टर्मिनलच्या समोर शेल पेट्रोल पंपाच्या जवळ मुंबई आग्रा हायवे आडगाव इथं हे ठिकाण आहे.
दहावा मैल.
आणि तुम्हाला अधिक माहितीसाठी तुम्हाला एक नंबरही देतो, जर तुम्हाला कुणाला शेतकऱ्यांना जर त्यांना विचारायचं असेल किंवा शक्यतो ज्यांना यायचं असेल त्यांनी कॉल करून या. निमंत्रण जे आहे पवार सर आहेत आमचे, पवार सरांना कॉल करून या. पवार सरांचा नंबर मी तुम्हाला सांगतो, 9558, sorry, 9552877333. मराठीत एकदा सांगतो, 9552877333, बरोबर. हा नंबर आहे, म्हणजे तुम्ही त्यांनाही कॉल करून तिथं येऊ शकता. बरोबर कार्यक्रम सायंकाळी 5 वाजेला चालू होणार आहे. आणि पहिल्यांदा असं आभार मी सरांच्या याच्यासाठी मानतो की चांगल्या ठिकाणी प्रोग्राम आहे आणि प्रोग्राममध्ये आपण प्रोग्राम संपल्यानंतर तुमच्या सगळ्या शेतकऱ्यांसाठी जेवणाचंही आयोजन आपण केलेलं आहे. आणि जे विषय सगळ्यात महत्त्वाचे आहे, खरं आपण हे चर्चासत्र कशासाठी घेतोय? पेरूची खूप जास्त लागवड व्हायला पाहिजे याच्यासाठी नाही आहे, पण सगळे पेरू पिकातले सगळे बारकावे सगळ्या शेतकऱ्यांना समजायला पाहिजे. बरेचसे नवीन शेतकरी असतील ज्यांना लागवड करायची असेल, त्यांनी ह्या सगळ्या गोष्टी जर त्यांना समजल्या तर ते नक्की लागवड करायची की नाही करायची, कारण की त्याच्यात बऱ्याचशा गोष्टी आल्या. म्हणजे हे सगळे जर तुम्ही बघितले, सगळ्या विषयांवरती मी बोलणार आहे. माती सगळ्यात महत्त्वाचे जे 13 विषय आहेत, त्या 13 विषयांपैकी पहिला विषय माती आणि जमिनीचं महत्त्व किती आहे पेरू लागवडीमध्ये, पेरूच्या जाती कोणत्या आहे, रोपांचे प्रकार कोणते आहेत, बरोबर, ते निवड कशी करायची, लागवडीची पद्धत कशी आहे, अंतर किती असणार आहे, बरोबर, आंतरपीक आपल्याला सुरुवातीच्या काळात काही घेऊ शकतो का, कसं घ्यायला पाहिजे, बरोबर. त्याच्यानंतर खत व्यवस्थापन सगळ्यात महत्त्वाचा विषय आला, कीड नियंत्रण व्यवस्थापन आला, निमॅटोड हा सगळ्यात महत्त्वाचा हायेस्ट हॉट इश्यू जो आहे पेरूच्या बाबतीतला तो, पेरूची छाटणी कधी घ्यायची आहे, बरोबर, छाटणी सगळ्यात महत्त्वाची असते, सगळ्यात महत्त्वाची छाटणी, छाटणी कधी घ्यायची, कशी घ्यायची. त्यानंतर फोमिंग जो असतो, फोमिंग कशी करायला पाहिजे, फोमिंगचे प्रकार किती असतो, त्याचा खर्च किती असतो, पाण्याचं व्यवस्थापन कसं करायचं, सगळ्यात महत्त्वाचं पाणी पण असतं. हार्वेस्टिंग आणि विक्री हा खूप महत्त्वाचा इश्यू आहे. त्याच्यानंतर खर्च व नफा याचं गणित आणि प्लास्टिक ऐवजी उन्हाळ्यामध्ये आपण पेपर बॅग, आता मी वापरतोय, बरेचसे शेतकरी वापरताय, तर पेपर बॅग वापरले तर त्याचा कसा काय फायदा होऊ शकतो, या सगळ्या विषयांवरती संपूर्ण डिटेल मार्गदर्शन आपण करणार आहे. आणि याचा हेतूच असा आहे शेतकऱ्यांना, म्हणजे गुटले सर तर स्वतः आहेच आहे की शेतकऱ्यांना सगळ्या छोट्या छोट्या सगळ्या गोष्टी सगळ्या बारकावे समजायला पाहिजे. याच्यासोबतच हे ड्रॅगनची सुद्धा मी माहिती देणार आहे, ड्रॅगन फळ पीक जे आहे त्याची पण माहिती देणार आहे. म्हणजे या सगळ्या गोष्टी जर शेतकऱ्यांना जर माहिती असतील आणि आपल्याला माहिती आपल्या नाशिक जिल्ह्यातील किंवा सगळे महाराष्ट्रातले शेतकरी खूप हुशार शेतकरी आहेत, पण फक्त योग्य मार्गदर्शन आणि व्यवस्थित नियोजन जर केलं तर सगळ्या गोष्टी सगळ्यांना पैसे होतील. बऱ्याच शेतकऱ्यांचं म्हणणं असतं की अरे हा पेरूची लागवड खूप वाढते, पण आपल्या सगळ्यांसमोर एक सगळ्यात महत्त्वाचा असा इश्यू आहे, पेरूची लागवड वाढते तर पेरू, मी बऱ्याचशा डॉक्टरांशी बोलणं झालं सर बरं का माझं, जे डायटिशियन असतात डॉक्टर हेल्थ रिलेटेड, आता सध्याच्या जगातला सगळ्यात महत्त्वाचा इश्यू जो आहे तो म्हणजे हेल्थ, आणि हेल्थच्या सगळ्यात महत्त्वाचा असतो फ्रूट म्हणजे फळं, म्हणजे डॉक्टरांचा सल्ला असतो फळं खाणं. आणि मग फळांमध्ये सगळ्यात जर बघितलं तर टेस्ट केलेले रिपोर्ट आहे आपल्याकडं की पेरू जर तुम्ही खात असाल तर तुम्हाला सगळ्यात जास्त व्हिटॅमिन्स त्याच्यात मिळणार आहे, आरोग्यदायी असं फळ आहे, म्हणजे तुम्ही आजारी सुद्धा पडू शकत नाही असं हे फळ आहे. म्हणजे आपण जे पेरू पिकवतोय हे करतोय हे आपण त्याचं सगळं मार्केटिंग आपणच स्वतः, म्हणजे डॉक्टरांनी त्याला ऑलरेडी सांगून दिलंय की हे एकदम अमृतच आहे, ते त्याला अमृतच म्हणतो आपण, बऱ्याच हिंदीमध्ये त्याला अमृत म्हणतो ना, अमृत का पेड, अमृत त्याला आपण म्हणत असतो. तर हे आपल्या शेतकऱ्यांना, हे पण आपल्या सगळ्यांना मिळून याचंही नियोजन करणार आहे. म्हणजे जेवढे पण येतील सर्वजण आपण याची स्वतः पब्लिसिटी जर केली तर त्याचा खूप जास्त फायदा होणार आहे. आणि नक्कीच एवढी मोठी जवळपास असं समजा किती आपली 150 कोटीच्या वरती आपली लोकसंख्या गेली आहे भारताची.
बरोबर.
आणि तुम्ही कितीही पेरू पिकवा, तुम्ही भारतातल्या भारतातच 50 रुपयांनी जरी गेला तर घेणाऱ्यालाही फायदा आहे आणि देणाऱ्यालाही फायदा आहे, हे लक्षात असू द्या. या सगळ्या गोष्टींचा आपण पूर्ण चर्चा तिथं आयोजन करणार आहोत.
चर्चा सत्र होईल सगळं.
आणि सर, तुम्हाला काही सांगायचं आहे का?
मला एवढंच सांगायचं आहे की जे बी सगळे माझे पेरू बांधव आहेत, पेरू पिकाचे जे बांधव आहेत, ते सगळ्यांनी या म्हणजे चर्चासत्राचा सरांचा म्हणजे एकदम बारकावे आहेत पेरू पिकातील, म्हणजे तुमचं मार्केटिंगचं झालं किंवा तुमचं फोम पिशवीचं, मग त्या हिशोबाने सगळ्यांनी त्याचे जो माहिती एवढी आपल्याला मोलाची मिळणार आहे तर त्याचा फायदा सगळ्यांनी घ्यायला पाहिजे. असं नाही की सरांनी वो हे की अरेंज केलं आहे, फी ठेवली आहे, हे करा, तेवढं पे करा, तेवढं पे, कारण भरपूर प्रोग्राम मी तसे पण बघितले, लोक फक्त पैसे काढायचा कार्यक्रम करताय.
या म्हणून तर
भरपूर लोक आहे म्हणजे माझं भेटतं, त्याचा फायदा सगळ्यांनी घ्यावा. सगळ्या म्हणजे बाहेरच्या लोकांना पॉसिबल असेल तर त्यांनी पण मग एकदम आग्राचं
नक्की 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 सगळेजण येऊ शकता. पत्ता पण तसा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सगळा टाकून देतो. शक्य असेल त्यांनी शक्यतो जे यूट्यूबचे व्हिडिओ जे बघताय तर त्यांनी मी जो नंबर सांगितला पवार सरांचा 9552877333, त्यांना कॉल करून या.
त्यांना कॉल करा.
म्हणजे शक्यतो त्यांना पण म्हणजे सगळ्यांना नक्की किती जण येणार याचं एक आपल्याला नियोजन राहील.
नाही आहे ना, एक एक आपण बऱ्यापैकी 400-500 लोकांचं म्हणजे प्लॅनिंग केलेलं आहे.
आणि नक्कीच हा कार्यक्रम जसा नाशिकमध्ये करतोय तशी माझी इच्छा आहे महाराष्ट्रात प्रत्येक जिल्ह्यात मी हा कार्यक्रम करण्याचा प्रयत्न करणार आहे. म्हणजे शेतकऱ्यांपर्यंत आणि शेतकऱ्यांसाठीच काम करायचं आपल्याला, चांगलं शेतकऱ्यांचं व्हायला पाहिजे. आणि पुन्हा एकदा मी सगळ्यांचे धन्यवाद मानतो. आणि प्राची मॅडमनी व्हिडिओ शूट केला, मॅडम तुमचे पण धन्यवाद. आणि सगळ्या शेतकऱ्यांची मी वाट बघतोय, ज्यांना ज्यांना यायचं असेल शक्यतो सगळ्यांनी या. आणि नक्कीच आपण भेटूया 7 तारखेला, 7 जानेवारीला सायंकाळी 5 वाजेला हॉटेल रझेल,
रॅझल.
हॉटेल रॅझल इथे. धन्यवाद. तोपर्यंत.